Sangamner तालुक्यामध्ये अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या समर्थ फर्निचर अँड मॉलमध्ये पुढील जागा भरणे आहेत. अकाउंटंट दोन जागा, सेल्समन चार जागा, ड्रायव्हर दोन जागा, सेल्स ऑफिसर दोन जागा, सेल्स गर्ल चार जागा आणि हेल्पर चार जागा. इच्छुक उमेदवारांनी पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी समक्ष भेटावं. वेळ सकाळी साडेदहा ते सायंकाळी सहापर्यंत. संपर्क समर्थ फर्निचर अँड मॉल, ठिकाण फ्लोरा टाउनशिप समोर घुलेवाडी, संगमनेर. मॅनेजर सचिन सोनवणे, नव्याण्णव दोनशे वीस सदुसष्ट आठशे तेवीस. आज गुरुवारी बावीस ऑगस्टला दुपारी राहुरी तालुक्यातील शनिशिंगणापूर फाटा या ठिकाणी सुखदेव किसन गर्जे या सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याला एका महिलेनं आणि तिच्या मुलानं मारहाण करत असताना या मारहाणीत त्या पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्याची चर्चा शनिशिंगणापूर फाटा परिसरामध्ये सुरू होती. या पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू नेमका कोणत्या कारणामुळे झाला हे शवविच्छेदन अहवाल आल्यानंतरच समजणार आहे. सदर सेवानिवृत्त पोलीस सुखदेव किसन गर्जे यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी अहमदनगर येथील जिल्हा रुग्णालयात पाठवला गेला. सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याचा भर रस्त्यामध्ये मारहाणीत मृत्यू झाला असल्याची चर्चा जोरदार रंगली होती. मग या सेवानिवृत्त पोलीस कर्मचारी सुखदेव किसन गर्जे यांना मारहाण करणारी ती महिला आणि तिचा मुलगा कोण, तर त्यांचा या कर्मचाऱ्याशी काय संबंध होता? या प्रकरणी अनेक चर्चांना उधाण आलंय. नाजूक कारणातून ही मारहाण झाली अशी चर्चा या ठिकाणी रंगली होती. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. अल्पावधीतच संगमनेरकरांच्या पसंतीस उतरलेलं हॉटेल वेदस, शुद्ध शाकाहारी भोजनाचं सर्व सोयींनी लज्जेतदार hotel. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks आणि इतरही बरंच काही. A C party hall, lawns, children garden, पार्किंगची सोय. तेव्हा आजच भेट द्या आणि रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, Sangamner. Proprietor Bhagat T S, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस बहात्तर बत्तीस.